मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
श्री संत नामदेव महाराजांचा वसा आणि वारसा जोपासण्याचा आदर्श कार्य करत असलेल्या इंजिनियर सुनील पोरे यांना नामदेव समाज भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत असून त्यांनी या पुढील काळात नामदेव शिंपी समाजाच्या उन्नतीसाठी विशेष प्रयत्न करावेत असे उद्गार माजी आमदार प्रकाश देवळे यांनी काढले. पुणे येथील नामदेव व्हिजन फाउंडेशनतर्फे देण्यात येणारा राज्यस्तरीय नामदेव समाज भूषण हा सातारा जिल्ह्याचे शिंपी समाज अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांना रविवारी 4 डिसेंबर रोजी पुणे येथील अल्पबचत भवन येथे आयोजित कार्यक्रमात समाजाचे माजी आमदार प्रकाश देवळे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, नामदेव प्रतिमा आणि सन्मानपत्र देऊन करण्यात आला. यावेळी नासपचे राज्याध्यक्ष संजय नेवासकर, डॉक्टर अजय फुटाणे, राजेंद्र पोरे, रवींद्र रहाणे, एकनाथ सदावर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना माजी आमदार देवळे म्हणाले, राज्यभरातून सुमारे 7000 समाजबंधू भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत असून इंजिनियर सुनील पोरे यांनी समाजासाठी आणि समाजेतर केलेल्या सामाजिक कार्याची नोंद घेऊन हा पुरस्कार देण्यात आला. तसेच त्यांनी नामदेव शिंपी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी मोठं योगदान दिलंय. त्यांच्याकडून समाजाच्या उन्नतीसाठी विशेष प्रयत्न व्हावेत अशी भावना आहे. पुढील काळात त्यांच्यावर मोठी जबाबदारी राहणार आहे असं सांगत त्यांनी अजून जोमानं कार्य करावं असं आवाहनही देवळे यांनी केलंय. या प्रसंगी सत्काराला उत्तर देताना इंजिनियर सुनील पोरे म्हणाले, श्री संत नामदेव शिंपी समाज संघटना सातारा जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आपण सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना संघटित करण्याचं कार्य हाती घेतलं. एक संघ समाज झाल्याच्या नंतर नामदेव शिंपी समाज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यासाठी देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या माध्यमातून पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला यश आलं असून या पुढील काळात आपल्या समाज बांधवाच्या उन्नतीसाठी हे आर्थिक विकास महामंडळ मैलाचा दगड ठरल्याशिवाय राहणार नाही. श्री संत नामदेव महाराजांचा वसा आणि वारसा जोपासण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आली असून समाजाने एकसंघ राहण्याची गरज असल्याचं सांगून आपण यापुढील काळात अधिक उमेदीनं कार्य करणार असून नामदेव समाज भूषण हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नसून तो सर्व समाजाचा असल्याचं मत पोरे यांनी मांडलंय. यावेळी कार्यक्रमात संजय सारोळकर, डॉक्टर राजेश्वर सुपेकर, डॉक्टर स्वप्ना सुपेकर, ईश्वर धिरडे, नागपूर भास्कर टोपे, वणेश खैरनार, अतुल मानकर, नामदेव व्हिजन फाउंडेशनचे महेश मांढरे, कैलास नेवासकर, राजकिशोर सुपेकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक महेश मांढरे यांनी केले तर आभार कैलास नेवासकर यांनी मानले. manchoufernews संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.